नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांचा एकच प्रश्न वारंवार आहे, कधीपासून बाजारभाव वाढतील आणि कांद्याला चांगला दर कधी येईल आणि काय सध्याची कांद्याची स्थिती आहे, हा प्रश्न वारंवार विचारला जाणार आहे. तर आता हा व्हिडिओ आपल्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये बाजारभाव कसे राहतील थोडक्यात माहिती देतो. पहिल्यांदा तुम्हाला सांगतो की बाबा बाजारभाव हा मागणी आणि पुरवठावर अवलंबून आहे आणि बाजारभाव तर ॲक्च्युअलमध्ये अंदाजे आम्ही सांगू शकतो काय असणार आणि काय नसणार, परंतु ॲक्च्युअलमध्ये किती कमी जास्त होऊ शकतो निसर्गावर अवलंबून आहे. ठीक आहे, हे तर तुम्हाला सुरुवातीला सांगणं गरजेचं आहे. काही शेतकरी आपल्याला वारंवार सांगतात की कांदा हे बाजारभाव कोणी सांगू शकत नाही. ठीक आहे, तर आता आपण थोडक्यात जे येणाऱ्या काळामध्ये काय अंदाज राहू शकतात त्या संदर्भात हा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तुम्हाला जे जुने शेतकरी आपल्याला बघत आहेत त्यांना माहिती आहे आपण कशा रीतीने येणाऱ्या काळामधील बाजारभावाबद्दल स्पष्टीकरण देऊन बाजारभाव सांगत असतो. ठीक आहे शेतकरी मित्रांनो, सध्या तर बाजारभाव एकंदरीत महाराष्ट्रामध्ये आणि देशांतर्गत जे बाजारभाव पाहिला असता सरासरी जो बाजारभाव आहे तर 15 रुपयापासून ते 20 रुपयाच्या दरम्यान आहे. काही ठिकाणी 15 पासून ते 18 रुपये आहे, तर काही ठिकाणी 15 पासून ते 20 रुपयापर्यंत आहे. ठीक आहे, तर हा बाजारभाव सध्या आहे. काही ठिकाणी 1-2 रुपये दिवस, 1-2 रुपये कमी जास्त आहे आणि हे होत राहतोय. सगळ्यांना म्हणजे सगळ्या शेतकऱ्यांना, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना एक आशा होती की बांगलादेश जो निर्यात आहे सुरू झाल्यानंतर बाजारभाव परत वाढतील आणि असे संकेत पण आलेले होते. जेव्हा निर्यात सुरू व्हायच्या आधी बाजारभाव 20 रुपयाच्या पलीकडे जाऊन थांबला होता, म्हणजे चांगलाच बाजारभाव वाढलेला होता. आणि आपण त्या पिरियडमध्ये सांगितलं होतं की हा जो काही बाजारभाव वाढलेला आहे हा आवक कमी असल्याकारणाने बाजारभाव वाढलेला आहे आणि आवक एकदा जास्त झाली तर बाजारभाव कमी होऊ शकतो, कारण जशी म्हणावं तशी निर्यात आतापर्यंत झालेली नाही आहे. निर्यात सुरळीत सुरू झाले, निर्यातमध्ये अजून परत वाढ झाली तर या संदर्भात आपण सांगू शकतो असे मी विधान केलेलं होतं आणि हे पण म्हटलेलं होतं पुढच्या महिन्यापासून बाजारभाव काय राहतील. मी त्या गोष्टीवर अजूनही ठाम आहे. कोणत्या गोष्टीवर ठाम आहे आणि काय आहे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं. सर्वप्रथम ते जे नवीन शेतकरी आपल्या चॅनलवर जोडलेले आहेत त्यांना विनंती करतो चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉन दाबायला विसरायचं नाही आहे. ठीक आहे, तर तुम्हाला नंतर व्हिडिओच्या शेवटी व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगायचं आहे. ठीक आहे, तर शेतकरी मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये आता महाराष्ट्राची परिस्थिती जाणून घेऊया आपण. महाराष्ट्रामध्ये सध्या उन्हाळी कांदा तर जास्त आहेच आहे आणि हळूहळू निर्यात व्हायला सुरू पण झालेली आहे. जोपर्यंत शेतकऱ्याचा कांदा खरेदी होऊन निर्यात होत नाही तोपर्यंत बाजारभावामध्ये जास्त प्रमाणात वाढ होणार नाहीये. हा एक पहिला मुद्दा झाला. दुसरा मुद्दा असा आहे शेतकरी मित्रांनो, हळूहळू शेतकऱ्याचा कांदा सडायला सुरुवात झालेला आहे. काल परवा दिगोळे साहेब म्हणजे महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक संघटनेचे अध्यक्ष दिगोळे साहेब यांनी सुद्धा सांगितलेलं होतं की महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा जो कांदा आहे तो खराब व्हायला सुरुवात झालेला आहे. ठीक आहे, तर शेतकरी मित्रांनो हा आहे दुसरा मुद्दा. तर शेतकरी मित्रांनो तिसरा मुद्दा असा आहे की दक्षिणेमधील कांदा सप्टेंबर महिन्यामध्ये आणि ऑगस्ट महिन्या शेवटपर्यंत मार्केटमध्ये यायला चांगला म्हणजे चांगला माल यायला सुरुवात होतो. परंतु यावर्षी नवीन कांद्याला मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आहे. दक्षिणमधील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना चांगलाच फटका यावर्षी बसलेला आहे. त्यामुळे कदाचित बाजारभाव म्हणजे दक्षिणेकडे आपल्या कांद्याची मागणी अजून 1-2 महिने चांगली राहण्याची शक्यता दिसून येत आहे. ठीक आहे, आणि विशेष म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो, आता हा अजूनही श्रावण महिना आहे, आज शेवट दिवस आहे आणि अजून परत 15 दिवस गणपतीचा पिरियड आहे. यामध्ये शक्यतो कांद्याचा बाजारभाव जो आहे तो कमी असतो आणि इथून पुढे थोडी आवकसुद्धा वाढणार अशी शक्यता दिसून येत आहे. आणि प्रत्येक मार्केटमध्ये सुद्धा आवक आहे ती जास्त प्रमाणात होते, त्यामुळे बाजारभावामध्ये 1-2 रुपयाची घसरण होत आहे. आणि मी अजून एक गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो शेतकरी मित्रांनो, हा मिनिमम बाजारभाव आहे, इथून जो काही बाजारभाव आहे तो कमी नाही होऊ शकत. ठीक आहे, 1 रुपये, 1.5 रुपये, 2 रुपये कमी होऊ शकतो, परंतु त्या पलीकडे जे बाजारभाव आहे कमी नाही होणार, कारण की सर्व गोष्टी जो आहे आता तुमच्या डोळ्यासमोर आहे. मधल्या काळामध्ये काय झालेलं होतं म्हणजे 1-2 दिवसाखाली भारतामध्ये सर्वत्र पाऊस होता, त्यामुळे ट्रान्सपोर्ट हे घटक खंडित होतं. ट्रान्सपोर्टमुळे जे काही कांदा इकडून तिकडून म्हणजे ट्रान्सपोर्ट व्हायचं होतं ते कमी झालेलं होतं. म्हणजे उत्तरेकडे आपलाही कांदा जातो नाशिकचा, दक्षिणेमध्ये इकडे पश्चिम महाराष्ट्राचा कांदा भरपूर प्रमाणात जातो, सोलापूरचा कांदा भरपूर प्रमाणात जातो, तोही थांबलेला होता. आणि त्यामध्ये व्यापाऱ्यांना नेमकं काय करायचं, किती कांदा किती खरेदी करायचं हे प्रमाण समजत नव्हतं, त्यामुळे बाजारभावामध्ये थोडाफार बदल होत होते. ठीक आहे, हे झाले 4-5 मुद्दे. आता इथून पुढे काय, इथून पुढे काय, आपण हे वारंवार सांगतो इथून पुढे काय. तर शेतकरी मित्रांनो, मी मागील व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं लाईव्हमध्ये की बाबा ज्या शेतकऱ्यांचा कांदा, आम्ही प्रत्येकाला थांब म्हणणार नाहीये, ठीक आहे, ज्या शेतकऱ्याचा कांदा आता खराब होतोय त्यांनी मार्केटमध्ये आणण्याची गरज आहे. आणि ज्या शेतकऱ्याकडे कांदा भरपूर प्रमाणात आहे आणि चांगला भरपूर प्रमाणात आहे त्यांनी पण आणण्याची गरज आहे. टप्प्याटप्प्याने कांदा तुम्हाला आणावं लागेल, नंतरच्या काळामध्ये तुमचाच कांदा खराब होण्याची शक्यता असतो. ठीक आहे, मग त्यासाठी वारंवार सांगतोय की तुमचा कांदा जो आहे टप्प्याटप्प्याने आणायचा आहे. इथून पुढे मी म्हटलेलं आहे सप्टेंबर 10-15 तारखेपासून कांदा बाजारभावामध्ये हळूहळू चांगली वाढवू शकतो. आत्ताच मी काही राज्यामध्ये फोन फिरवला, म्हणजे आपल्या सकाळी आपण आंध्र प्रदेशमधले हैदराबाद मार्केटचा आढावा घेतला, बेंगलोरमध्ये घेतला, मी आत्ता जस्ट इंदोर मार्केट, इंदोर साईडचा आढावा घेतला. आणि तिकडे काय आहे की तिकडे जानेवारीमध्ये उन्हाळी कांदा लागवड करतात, त्यामुळे तिथं एप्रिल मे महिन्यामध्ये कांदा काढणीस येतो. आणि एप्रिल मे महिन्यामध्ये जे काही पाऊस पडला होता त्यामुळे भरपूर शेतकऱ्यांचा जो कांदा आहे तो खराब झाला होता. तिथे सुद्धा एक महिन्यानंतर कांद्याची स्थिती खराब राहणार आहे आणि कांदा कमी पडू शकतो. तर फक्त हा एकमेव पर्याय म्हणून आपला महाराष्ट्र राहील. महाराष्ट्रामध्ये कांदा आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये काही शेतकरी एका एक महिन्यामध्ये जास्तीत जास्त कांदा विक्रीसाठी आणायचा प्रयत्न करणार आणि एक महिन्यानंतर जास्तीत जास्त कांदा विक्री पण होईल आणि महाराष्ट्राचे एकूण साठवणपैकी जवळजवळ 40% कांदा विक्री होऊ शकतो. उर्वरित 60% कांदा मागील नंतरच्या 3 महिन्यामध्ये विक्रीला येऊ शकतो. मग आपल्या भारतामध्ये जास्तीत जास्त जो कांदा आहे महाराष्ट्रातून वितरित होणार आहे. मग शेतकरी मित्रांनो, फक्त नंतरच्या काळामध्ये आपल्या महाराष्ट्राचा कांदा शिल्लक राहणार आहे आणि नंतरच्या काळामध्ये आपल्या महाराष्ट्र कांद्याला चांगले म्हणजे एक नंबर मागणी राहणार आहे आणि बाजारभाव सुद्धा वाढणार आहे. तुम्ही बघितलं असेल की मी सप्टेंबर 10-15 तारखेपासून बाजारभाव वाढलेलं मी म्हटलेलं आहे, रेकॉर्डिंग करून घ्या म्हटलेलं आहे. नक्कीच 10 तारखेपासून बाजारभावामध्ये हळूहळू वाढ होणार आणि नक्की वाढ होणार आहे. ज्या शेतकऱ्याकडे भरपूर कांदा आहे तुम्ही टप्प्याटप्प्याने मार्केटमध्ये आणा. ज्यांच्याकडे चांगला कांदा आहे, खरंच क्वालिटीचा कांदा आहे, तुम्ही 10 नसेल पुढच्या महिन्या ऑक्टोबर महिन्यामध्ये बी आणायची गरज आहे. काही शेतकरी डिसेंबर महिन्यापर्यंत कांदा साठवण करू शकतात. तर या पुढच्या काळामध्ये सुद्धा कांदा जे आहे मागणी राहू शकते. यावर्षी नवीन कांद्याची भरपूर जो काही कांदा खराब झालेला आहे तो कमी होऊ शकतो. विशेष म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये नवीन कांद्याची जी आवक आहे 1 महिन्यापासून ते 2 महिना उशिरा येणार आहे, हे लक्षात घ्यायचं सर्वप्रथम. त्यामुळे जुन्या कांद्याला सर्व जुन्या कांद्यावर आधारित राहणार आहे. त्यामुळे जुन्या कांद्याची मागणी नंतरच्या काळामध्ये चांगली राहू शकते. मागच्या वर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा नवीन जुन्या कांद्याला चांगला बाजारभाव राहू शकतो. त्यासाठी तुम्हाला नियोजनबद्ध काम करावं लागेल. आणि जे शेतकरी माझ्यावर विश्वास ठेवत असतील त्यांना तर मी वारंवार सांगतोय, तुम्ही माझे रोजचे व्हिडिओ बघत चला. तुम्हाला कधी काय करायचं आहे या संदर्भात पूर्णपणे गायडन्स करणार आहे. आणि वैयक्तिक मला तुम्ही अगर कॉन्टॅक्ट करायचं असेल तर माझं मेंबरशिप तुम्ही घ्यायचं आहे, त्यामुळे तुम्हाला तुमच्यासाठी स्पेशल व्हिडिओ बनवून तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये काय असतील ते सुद्धा आपण फोनद्वारे वगैरे सांगू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, तर तुम्हाला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, अजून काही मुद्दे राहिले असतील तर तुम्ही कमेंट करा, त्या कमेंटमध्ये मी उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. आणि जास्तीत शेतकऱ्यांना हे शेअर करा व्हिडिओ. आणि बघा शेतकरी मित्रांनो, अजून जाता जाता तुम्हाला एक विनंती करतोय की तुमच्याकडे जास्त प्रमाणात कांदा असतील तर टप्प्याटप्प्याने मार्केटमध्ये आणा. आता हा महिना सर्व शेतकऱ्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. या महिन्यामध्ये तुम्ही जेवढा मिनिमम कांदा ठेवणार असाल, म्हणजे आवक कमी करत या महिन्यामध्ये बाजारभाव वाढतील तर निश्चितच येणाऱ्या काळामध्ये बाजारभाव त्या 20 ते 30% वाढू शकतो. आताच बाजारभाव कमी झाला तर नंतरच्या काळामध्ये जे काही आपण अंदाजे व्यक्त करतो म्हणजे त्याच्या एक 20 ते 30% कमी होऊ शकतो. परंतु आता अगर आवक कमी ठेवली तर 100% बाजारभाव चांगले पुढे राहणार आहे. आणि हा इथून पुढे तर चढता बाजारभाव आहे. चढत्या बाजारभावामध्ये कधीही टप्प्याटप्प्याने कांदा मार्केटमध्ये आणायला काही हरकत नाही. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहे ते पण सांगा. आणि तुमच्याकडे कांद्याची काय परिस्थिती आहे, पावसाची काय परिस्थिती आहे, नवीन कांदा किती लागवड झालेला आहे याबद्दल थोडक्यात माहिती द्या, जेणेकरून येणाऱ्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर माहिती देऊ शकेल. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद, नमस्कार.